नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? मजेत आहात ना? तर सगळ्यात आधी संक्रांतीच्या तुमच्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आता माझं चालू आहे संध्याकाळचं आहे हे. सकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत नाही शेअर करू शकले, कारण थोडं मला बरं नाही आहे. तर म्हटलं आता चला संध्याकाळचं तरी दाखवूयात. तर इकडे मी दुधाच्याच गंजामध्ये चहा ठेवून घेतलेला आहे आणि आता चालू आहे भाजीची तयारी. आणि हा जो ठेचा बघताय हा आहे चेरी टमाटरचा. तर मस्त असा ठेचा बनवून घेतलेला आहे. तर सकाळच्या जेवणामध्ये मस्त अशी भाकरी होती, बाजरी आणि ज्वारीच्या पिठाची मिक्स, आणि होतं वांग्याचं भरीत. तर आता आमची तर माझी तब्येत का बिघडली, तर मी घरून आणलेले सीताफळ खूप खाल्लेले आहे, त्यामुळे माझे जाम टॉन्सेस वाढलेत. आधीच मला टॉन्सेसचा त्रास आहे आणि थंडी खूप आहे आणि थंडीमुळे अजूनच त्याचा त्रास जास्त चालू झाला. सीताफळ खाल्ले आणि थंडीमुळे सुद्धा. तर मग थोडी कणकण होत होती, कारण टॉन्सेस वाढल्याच्या नंतर थोडी कणकणसुद्धा होती मला. तर म्हटलं जाऊ द्या, आता सकाळचं नाही तर संध्याकाळचं तरी तुमच्याशी शेअर करावं. तर इथं मसाल्याची भाजी करून घेणार आहे. हिरवे आपले चणे आहेत त्याची हरभऱ्याचे गाठे, तर त्यासाठीच इथं मसाला भाजणं चालू आहे माझा. तर तुम्ही संक्रांतीला काय काय करता हे नक्कीच सांगा मला. तर इकडे मी आज पुरणपोळी नाही तर खीर करणार आहे शेवयांची, कारण मला बरं नव्हतं. तर म्हटलं पूर्ण पुरणाचा घाट नको घालायला, कारण पुरणाचं म्हटलं तर, आणि यांनासुद्धा विचारलं की तुम्ही पुरणपोळी खाल का, तर हे सुद्धा म्हणाले की नाही नको, पुरण पुरण राहूच दे, काहीतरी शॉर्टकट बनवू. तर म्हटलं शॉर्टकट एकतर खीर आहे नाहीतर शिरा. शिरा तर आमच्याकडे आवडत नाही, तो नाश्त्यालाच आवडतो. तर म्हटलं खीरच बनवूया. तर मस्त शेवयांचीखीर बनवायला घेतली होती आणि आता हे भाजीची तयारी चालू आहे. तर तर आपल्या बायकांच्या हातातलं काम काही सुटत नाही, ते तब्येत बरी असोत किंवा नसोत, काम किचनमध्ये हे यावंच लागतं आणि काम हे करावंच लागतं. असो हे सगळ्यांचंच आहे, कारण माझं एकटीचंच नाही आहे, मी काही एकटी स्पेशल नाही आहे. तर काम हे केलंच पाहिजे आणि आपलं दैनंदिन जीवनातलं काम आहे, दुसरं काही काम नाही आहे. तर इकडे मसाला भाजणं चालू आहे माझा. तर मस्त कांदा हा या पॅनमध्ये भाजते आणि खोबरं जे आहे ते गॅसवर भाजलेलं आहे, तसंच आवडतं मला जास्त भाजून. तर इकडे चहासुद्धा झालेला आहे माझा. तर एवढा मोठा पातेल्यात एकच कप चहा केला की काय असं म्हणाल मला, तर नाही, <laughs> दुधाचं भांडं होतं ते आणि त्याचमध्ये चहा घेतला, म्हणजे करायला घेतला. तर थंडी आहे आमच्याकडे आणि मला चहा घ्यायला थंडीमध्ये तर तसंही एरवी मला चहा आवडतो आणि थंडीमध्ये तर विचारूच नका, माझा चहा चालूच असतो. आणि इकडे माझा स्वराज आहे, तो म्हणतोय मला की ऊस कापून दे आणि बाहेर थंडी आहे, त्याला म्हटलं दरवाजा उघडू नको. तर खूप थंडी आहे आणि इकडे बगीचा आहे आमच्या मागच्या साईडला, तर थंडी हवा येते घरामध्ये, किच किचनमध्ये थंडी हवा येते. तसंही सर्दी माझ्या स्वराजची बसलेली नाही. तर त्याला म्हटलं थांब बाबांना येऊ दे, मग तुला ते आल्या ते आल्याच्यानंतर तुला ऊस हे काढून देतील आणि तू नंतर खाजो. तर त्याचं असं होतं की नाही नाही तूच काढून दे. तर आता त्याचे बाबा आलेले आहेत आणि त्यांनी त्याला ऊस काढून दिलेला आहे, ऊस सोलून दिलेला आहे. तर हे बघा, तर ते मला म्हणतायत की तू तुला सांगितलं होतं की खूप सगळा तामझाम करू नको. मी त्यांना ते सांगते की मी खूप सगळा तामझाम करत नाही आहे, शॉर्टकटच करणार आहे. तर हेच आमचं दोघांचं बोलणं चालू होतं. आणि मला म्हणतात हा ठेचा आतमध्ये कशाला ठेवला, मला खायचा आहे, तो थंड होईल. तर म्हटलं ठीक आहे खाल, तर असं काही नाही. ठेचा एरवी ते खात नाहीत, पण आता मस्त असा घरून त्यांनीच आणलेले आहेत ना ते चेरी टमाटर, तर त्याचा उपयोग जर झालाच पाहिजे असं त्यांचं होतं. तर आमच्याकडे जास्त ठेचा हा बाबा आल्याच्या नंतरच होतो, तर ते सुद्धा लवकरच येणार आहेत आणि आल्याच्या नंतर ते सुद्धा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणारच आहे. आणि बाबा येतो म्हटलं की मला असं खूप रिलॅक्स सारखं वाटतं, कारण माझ्या नवऱ्याला काही कामं जे असतात ना, मी ते सांगून सांगून थकून जातो की अहो हे करायचं आहे ते करायचं आहे, पण नाही, त्यांच्या कानावर एकतर सुट्टीचा दिवस असू दे असं म्हणतात आणि सुट्टीच्या दिवशी चांगले निवांत झोप घेतात. तुमच्याकडे सुद्धा असं आहे का माझ्या ताईंनो, मला नक्कीच सांगाल. माझ्या घरी तर असंच आहे. त्यानंतर मी खीर करायला घेतली आणि त्यात त्यामध्ये सुद्धा पुरीचा बेत बनला होता. तर साहेब म्हणाले मला पुऱ्या नाही खायच्या, म्हटलं ठीक आहे तुम्हाला पोळ्या करून देते आणि मी माझ्यासाठी पुऱ्या करणार आहे. तर इकडे बघा कढईमध्ये दोन चम्मच तूप टाकून घेतलं आहे आणि आता शेवया आहेत ह्या बारीक, तर त्या टाकून घेते आणि छान असं भाजून घेणार आहे. तर इथं मस्त असं भाजून घेणार आहे. तर हे बघा आता याला परतून घेते तुपामध्ये. तर मस्त छान लागतात ह्या आणि लवकर होतात बारीक शेवया, घरच्याही असल्या तरी चालेल याच्याऐवजी. आणि ह्या छान अशा परतून झाल्याच्या नंतर म्हणजे थोड्याशा लालसरच होऊ द्यायच्यात मला ह्या. आणि ह्या लालसर झाल्याच्या नंतर याच्यामध्ये दूध टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, तर हे दूध मी त्यांना फुल फॅट क्रीमचं आणायला लावलं होतं, अर्धा लिटरच टाकलं होतं, कारण जास्त आटवायची गरज पडत नाही याच्यामध्ये. तर अर्धा लिटरच दूध इथं मी घेतलेलं होतं खीर बनवण्यासाठी. तर इकडे पाहू शकता तुम्ही माझी आता जोवर हे थोडं शिजत नाही तोपर्यंत दुसरं काम हाताला करायला घेते. तर माझ्यासाठी मी पुऱ्यांच्यासाठी जाळ कणिक जे आहे ते भिजवून घेत आहे. आता हे जाळ कशासाठी म्हणताय तुम्ही, तर माझ्या आईंनी रोडगे होते, ते रोडगेंची कणिक आहे ती आणली होती, ती आली होती. तर मला खूप आवडतात अशा जाळ कणकेच्या पुऱ्या. तर त्यामध्ये मकासुद्धा असतो दळलेला आणि रोडगे म्हणजे तुमच्याकडे बाफले म्हणत असतील, आमच्याकडे त्याला रोडगे म्हणतात. तर त्याची कणिक आहे आणि ही जाड कणिक पुऱ्या, याच्या पुऱ्या खूप छान लागतात. वांग्याच्या भरतासोबत असोत किंवा मस्त अशी मसाल्याची भाजी असेल ना त्याच्यासोबत असो, खूप छान लागतात. तर सोबतच माझ्या भज्यांचंसुद्धा भिजवून ठेवलेलं होतं, ते सुद्धा मी मिक्स करून घेतलं एकदा, कारण त पुऱ्यांचं आणि तळणसुद्धा का करणार आहे. आता तुम्ही म्हणाल सासरे आल्याच्या नंतर काम सांगते की काय, तर नाही, सासऱ्यांना म्हणजेच बाबांना काम नाही सांगत, बाबा त्यांना काम करायला लावतात की तिला जे पाहिजे ते आणून दे बरं पटकन, आता अजिबात टाईम करू नको. एवढा जरी ओरडा त्यांना बसला ना तर मला जवळ शांतता वाटते, कारण बापाचा धाक तो धाक असतो. आता कामं म्हणाल कुठली, तर बघा दोन महिने झालेत मी शेगडी आणून घेतलेली आहे, म्हणजे दिवाळीला आणली, दिवाळीला तीन गॅसच्याची शेगडी आणलेली आहे काचेची. तर त्याला अजून मला त्यांनी रेग्युलेटर आणून दिलेलं नाही नवीन, कारण हे रेग्युलेटर मला लावायचं नाही आहे, हे थोडं लीक होतं, तर हे कसंही ॲडजस्ट केलेलं आहे. तर हे असे कामं जे असतात ना, हा हे कामं माझा नवरा खूप लांबवतो. कशाला पाहिजे, आता आहे ना ही शेगडी. पण आपल्या बायकांचं काय असतं, नवीन एखादी गोष्ट घेतली की ती लवकर काढतो, म्हणजे कधी किचनमधली गोष्ट काढतो असं होतं ना. तर माझं तसंच आहे की एखादी नवीन कुठली गोष्ट घेतली की ती कधी मी वापरतो आणि कधी बघतो त्याच्यावर करून काही असं होतं. तर तुमच्या सगळ्यांचंच आहे का बहिणींनो माझ्या, नक्कीच सांगाल मला. तर असं माझं आहे आणि हेच कामं माझा नवरा खूप लेट करतो, तर त्यांनी मला खूप राग येतो त्यांचा की बघा आता दोन महिने झा दिवाळीपासनं ती शेगडी घरामध्ये तशीच पडलेली आहे. तर मला ते तुम्हालासुद्धा सगळ्यांना दाखवायची होती, पण मी नाही दाखवू शकत, कारण त्याला रेग्युटे रेग्युलेटरच नाही आहे. रेग्युलेटर आणल्याच्या नंतर ती व्यवस्थित लावल्याच्या नंतर त्याच्यावर काहीतरी गोडधोडाचं बनवीन आणि नंतर तुम तुम्हाला ते दाखवीन आणि वापरायलासुद्धा काढीन, असं माझं होतं. पण एवढे दिवस लांबवले माझ्या नवऱ्यानी आणि आता जाऊ द्या, ठीक आहे, मी तुम्हाला काय सांगत बसले. तर बघा इथे भजे करून झालेले आहेत माझे आणि भजे झाल्याच्या नंतरच पुऱ्या तळायला घेतल्या. तर त्यांनी म्हटलं आता भूक लागलेली आहे, थोडं उशिरा जेवणं झाले होते आमचे, तर त्यांनी म्हटलं भूक लागलेली आहे तर आता भजे राहू दे, दोन घाणे काढून झालेले आहेत माझे. तर म्हटलं ठीक आहे, पुऱ्या करायला घेते आणि नंतर तुमच्या पोळ्या करेन, म्हणजे तळण बंदच करून टाकेल. तर इकडे भजे झालेले आहेत माझे आणि आता पुऱ्या तळायला घेते. तर तिकडे गॅसवर भाजीसुद्धा झाली, शेगडीवर भाजीसुद्धा झालेली आहे, इकडे खीरसुद्धा शिजून तयार आहे आणि पुऱ्यासुद्धा, म्हणजे एका कामामध्ये तीन चार कामं असे माझे चालू असतात. हे झालं की ते, ते झालं की ते, सगळ्याचकडे लक्ष ठेवावं लागतं. तुमच्या सगळ्यांना तर माहीतच आहे, किचनमध्ये आपले आपण जरी एका जाग्यावर असलो तरी डोळे आणि डोकं इकडे तिकडे चालतच असतं की आता हे झालं की ते करायचं आहे, ते झालं की ते करायचं आहे. अशा पद्धतीनं माझेसुद्धा कामं चालूच असतात. तर हे बघा ह्या पुऱ्या आणि जेवणाचा वगैरे व्हिडिओ तुम्हाला मी आज दाखवणार नाही आहे, कारण मी आज थकलेली आहे दिवसभरामध्ये. थकलेली म्हटल्यापेक्षा माझ्या टॉन्सिल्सच्यामुळे मला त्या त्रासामुळेच खूप असं कणकण होते, तर त्यामुळे थोडं मूड ऑफ झालेलं होतं. पण ठीक आहे, आता एवढे सगळे सीताफळ आणले तर त्याला खावं तर लागलंच ना, आणि मग खाल्ले नाही तर पुढच्या वर्षीवर जाईल बघा. <laughs> म्हणजे तू म्हणाल आता तू खायचंही आहे आणि तुला तब्येतही खराब करायची नाही आहे, असं कसं, तर ठीक आहे, हे आपले एक विषय झाला असाच. तर आजचा दिवस माझा खूप धावपळीचा गेला, तर तुमचा कसा गेला सांगाल. तर परत एकदा संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर इकडे बघा माझ्या शेवयांचीखीर छान झालेली आहे. आधी माझ्या नवऱ्याने नाक लावलं, कारण तुपाचा वास आलेला नव्हता त्यांना, हे तूप मी बाहेरचं टाकलेलं होतं. नंतर मग खाल्ल्याच्या नंतर म्हणतात हम्म खूप मस्त झाली. तर या सगळेजण जेवायला भेटूया परत. नमस्कार.